अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला छोटासा अनुभव किंवा आपल्या आयुष्यामध्ये वडिलांची जागा काय आहे त्याच्याबद्दल एक छोटासा अनुभव शेअर करत आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओवरती नवीन असणार तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काही दिवसांपूर्वी मी पुण्यात असताना एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बसलो होतो. माझ्यासोबत चार जण क्लास वन दर्जाचे अधिकारी बसलेले होते, तर काही उद्योजक आणि समाजसेवकही होते. एका मोठ्या कार्यक्रमाच्या संदर्भात आमचं बोलणं सुरू झालंच होतं, तेवढ्यात माझा फोन व्हायब्रेट झाला. फोन समोर समोरच असल्यामुळे माझं लक्ष स्क्रीनवर गेलं. फोन माझ्या वडिलांचा होता. मी सर्वांना चेहऱ्याने खुणवलं, विनंती केली आणि फोन उचलला आणि ती एकदम मी एकदम मोठ्याने आवाजात म्हणालं, बोला अण्णा, काय म्हणताय? आणि पलीकडून अण्णा म्हणाले, कुठं आहेस? मी म्हणालो, पुण्यात आहे अण्णा, जरा मीटिंगमध्ये आहे. अण्णा म्हणाले, ते असू दे, काही खाल्लंस का बाबा पोटाला? मी होय म्हणालो. अण्णांनी फोन ठेवला. आमचं बोलणं पुन्हा सुरू झालं आणि लगेचच पाच मिनिटांनी पुन्हा अण्णांचा फोन आला. मी पुन्हा सगळ्यांना थांबवलं आणि फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, हे बघ, येताना किलोभर बोंबील आणि सुकट घेऊन ये तुझ्या त्या खडकीच्या दोस्ताकडनं. मी बरं अण्णा म्हणालं, परत फोन ठेवला. मीटिंग सुरू झाली आणि परत लगेच दोन मिनिटांनी अण्णांचा परत फोन आला. मी शांतपणे पुन्हा फोन घेतला. पलीकडून अण्णा म्हणाले, अरे टी व्हीचा रिचार्ज संपला आहे, तेवढा चॅनल बॅलन्स मार त्यावर लगेच. मी होय अण्णा म्हणून फोन ठेवला आणि ताबडतोब बॅलन्स टाकला. तर लगेच परत फोन आला. अण्णा परत म्हणाले, हं आलाय आलाय बॅलन्स, चालू झालं. मी बरं अण्णा म्हणून फोन ठेवला. सगळ्यांना सॉरी म्हणून मी बोलायला सुरू होणार तेवढ्यात परत फोन आला. मी परत फोन घेतला आणि अण्णांना विचारलं, अरे ती भारताची मॅच कवा आहे? साऊथ आफ्रिकासोबत आहे नव्ह आता? त्यावेळी वर्ल्ड कप सुरू होता. अण्णांचा क्रिकेटचा जरा नादच आहे. मी बाजूला एकाला विचारलं, सर कधी आहे हो साऊथ आफ्रिका सोबत आपली मॅच? त्याने तर तोंडावरचा राग लपवत सांगितलं की उद्या आहे मॅच. म्हणून मी तसंच अण्णांना सांगितलं. मग अण्णांनी परत फोन कट केला. चार पाच वेळा एकदमात फोन झाल्याशिवाय अण्णा शांत बसत नाही ही सवय मला माहिती होती. आता दोन तास तरी त्यांना त्यांचा फोन येणार नाही याची खात्री मला झाली आणि मी पुन्हा सर्वांना बोललो, सर आता करा सुरू. माझ्या या फोनामुळे वातावरण जरा बदलले होते याची जाणीव मला झाली होती. पण मी काय काय.
लय लोड घेतला नाही. मीटिंग संपली. मीटिंग संपल्यावर नाश्ता आला. नाश्ता करताना सगळेजण त्यांच्या फोनवर आलेल्या मिसकॉल पाहत होते आणि मला ते समज समजावे म्हणून एकमेकांना कॉल आलेला दाखवत होते. माझ्या ह्या फोनवर सात ते आठ अनोळखी नंबरवरून आलेले मिस कॉल दिसत होते. मी मात्र त्याकडे दुर्लक्ष करून नाश्ता पोटात ढकलून पाहत होतो. त्यातला एकजण मला म्हणाला, दादा एक बोलू का? रागावू नका, पण मीटिंग सुरू असताना फोनवर लय बोलला तुम्ही आणि वडिलांचा तर फोन होता आणि एवढं काय महत्त्वाचंही नव्हतं. तुम्ही मीटिंग संपल्यावरही बोलू शकला असता त्यांना. त्यांच्या सुरात सगळ्यांनी सूर मिसळला आणि शांतपणे ते सर्वजण माझ्यावर राग व्यक्त करू लागले. त्या सगळ्यांचं बोलणं झाल्यावर मी फक्त इतकंच म्हणालो, आज बापाचा आपल्यावर दिवसातून हजार वेळा कॉल येतोय ह्यासारखी सुंदर गोष्ट जगात दुसरी कुठेच नाही साहेब. आणि साहेब मी जर फोन उचलला नसता ना तर किमान दोन तास तरी माझा बाप माझ्या काळजीत तडफडला असता. साहेब आज बापाचा फोन येतोय, उद्या भविष्याला बाप निघून गेल्यावर ह्या नंबरवरून कॉल येणार नाही, हा काळजी असणारा आवाज कानावर पडणार नाही आणि साहेब मीटिंग कार्यक्रम वगैरे होतच राहतील. माझं बोलणं सुरू होताच तेवढ्यात अण्णांचा परत फोन आला. मी पटकन उचलला आणि स्क्रीनवर टाकला. अण्णा जोरात बोलत होते, आरं बोंबीला बॉबीला येताना खारा मासा बी जर चांगला भेटेल तर किलोभर घेऊन ये, तोंडाला चव येईन लका. मी शांतपणे होय म्हटल्यावर फोन ठेवला. त्यावेळी अचानक समोरच्या खुर्चीत बसलेले परांजपे सर एकदम लहान मुलासारखे रडू लागले. सगळेजण शांत झाले. डोळे पुसत ते म्हणाले, चंदनशिवे, खरं आहे तुमचं. मी आयुष्यात काय गमावून बसलोय याची आज आज तुम्ही मला जाणीव करून दिली. पण आता वेळ निघून गेली गेली हो. आता नाही फो येत फोन माझ्या वडिलांचा, कारण वडीलच गेले हो निघून. पार पार दूर निघून गेले. रेंजच्या बाहेर गेले. सर्वांचे डोळे पाणावले आणि गंमत म्हणजे ज्यांचे वडील रेंजमध्ये आहेत त्यांनी त्यांच्या आपल्या वडिलांना फोन करायला सुरुवात केली का कोणास ठाऊक, पण सर्वजण अगदी लहान मुलांसारखे बापाशी बोलू लागले. बोलू लागले. मात्र परांजपे सरांचा हंबरडा आतल्या आत बापाच्या आठवणीत हंबरत राहिला. आम्ही बाहेर पडलो. सगळेजण त्यांच्या गाडी गाडीतून निघून गेले आणि मी माझ्या खडकीच्या मित्राला म्हणजेच रुपेशला फोन केला. पलीकडून रुप्या शिवी देतच म्हणाला, काय रे नालायका माणसा, आज आठवण आली का तुला? मी पण तसाच शब्द फिरवत म्हणालो, नालायका, कोथरूडला ये ना बोंबील सुकट आणि खारा मासा घेऊन. अण्णांना घेऊन जायला यायला लावलं आहे. तसा रुप्या हसत म्हणाला, मी तुला फोन करणारच होतो, कारण अण्णांचा मला फोन आला होता मगाशीच. येतो घेऊन, थांब तिथंच. तासाभराने रुप्या सगळे घेऊन आला. मी मात्र थोंबलाच्या दरवळणाऱ्या वासात अण्णांचा हसरा चेहरा चेहरा शोधू लागलो. मित्राहो, बापाचा फोन येतोय ना, येतोय ना तर दुनिया गेली उडत. बापाचा फोन उचलायचा आधी. तुमची मीटिंग, तुमचं ऑफिस कुठेही पळून जाणार नाही आहे. दुनिया जिथं आहे तिथंच असणार आहे. पण जेव्हा ना केव्हा तरी बाप जाणार आहे रेंजच्या बाहेर, तिथून बाप फोन करू शकणार नाही आहे. त्यामुळे कितीही तडफडून वाट बघितली ना तरी स्क्रीनवर हा नंबर येणार नाही. म्हणून दोस्ता, दुनियात जरा वाळत घालायचं आणि बापाच्या प्रेमात ओलं होऊन जायचं. बस इतकंच सांगायचं होतं. वाचून झालं असेल तर पहा वडिलांचा मिस कॉल पडला आहे का. चला लावा बरं फोन आपल्या बापाला, वाट पाहतोय ना तुमची फोनाची. तर कसा वाटला तुम्हाला हा लेख किंवा अनुभव? खूप छान अनुभव आहे. तुम्ही पण तुमच्या वडिलांना किंवा तुमच्या आयुष्यात वडिलांना तुम्ही काही राग रुसवा धरत नका जाऊ किंवा आपल्या वडील जे सांगत असतील किंवा चुकीचं असो किंवा बरोबर, ते कधीही चुकीचे नसतात, आपणही चुकीचा असतो. म्हणून तुम्ही वडिलांना रिस्पेक्टफुली करत जा. तुम्ही कितीही संकटात दुःखात असणार तरीही आपल्या कोणत्याही मित्रांमध्ये, नातेवाईकांमध्ये, मिटिंगांमध्ये कुठे असणार तरी आपला आपल्या वडिलांचा फोन कधीही उच उचलायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.